CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जनावरांची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद, पारशिवनी पोलिसांची कामगिरी. पोलीस स्टेशन पारशिवनी, दिनांक 20 मे 2025 रोजी पारशिवनी पोलीस रात्र गस्त करीत असताना पोलिसांनी गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की ननेगाव खैरी रोडाने पारशिवनी शहराकडे बोलेरो पिकअप वाहनामध्ये गोवंश जनावरांचे अवैधरित्या वाहतूक केली जात आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी भागे माहेरी पाईपलाईन नागठाणा येथील चौकात नाकाबंदी केली असता नाकाबंदी दरम्यान एक बोलेरो पिकअप वाहन KMH 40 CT 0692 हे वाहन मिळून आले. वाहन थांबवून पाहणी केली असता वाहनात चालकासह अजून एक इसम बसून होता. त्यांना नाव पत्ता विचारले असता वाहन चालक नामे रवींद्र भाऊराव चौधरी, वय 43 वर्ष, राहणार वाघोडा, तालुका पारशिवनी आणि त्याच्या बाजूला बसलेला आरोपी नामे राजू खान अस्लाम खान, वय 37 वर्ष, राहणार वार्ड क्रमांक 4, भाजी मंडी, सय्यद अली नगर, पुराणा कब्रस्तान, कामठी, जिल्हा नागपूर अशी माहिती प्राप्त झाली. पोलिसांनी पंचासक्षम वाहनाची तपासणी केली असता वाहनाच्या डाल्यामध्ये 9 गोवंश जनावरे मिळून आले. नमूद जनावरांना कोणतेही चारा पाण्याची सोय न करता अत्यंत कमी जागेत दाटीवाटीने कोंबून गळ्याला दोरखंडाने निर्दयतेने बांधून वाहतूक करीत असल्याचं दिसून आले. पोलिसांनी नमूद आरोपितांना गाडी मालकाबाबत विचारणा केली असता सदर वाहन चालकाच्या मालकीची असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. पोलिसांनी पंचासक्षम घटनास्थळावरून आयसर वाहन क्रमांक 1, बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 40 CT 0692, किंमत 5 लाख रुपये व 9 गोवंश जनावरे किंमत 56,000 रुपये असा एकूण 5,56,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सुटका केलेल्या जनावरांच्या देखभालीकरिता त्यांना गोरक्षण केंद्र रामटेक येथे दाखल करण्यात आले आहे. नमूद आरोपितांविरुद्ध पोलीस स्टेशन पारशिवनी येथे महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम आणि प्राण्यांचा छळ अधिनियम अन्वये गुन्हा नोंद करण्यात आले आहे. पारशिवनी पोलिसांनी दोन्ही आरोपितांना अटक केली आहे. CT India News साठी उपसंपादक नागपूर ग्रामीण मंगेश गमे.